थांबायचं नाही आता जिंकायचं हाय, अजितदादांच्या राष्ट्रवादीची प्रचार मोहीम जोरात. सर्जनशीलता आणि अपारंपरिक कल्पना हे ajitpawar यांच्या निवडणूक प्रचाराचं प्रमुख वैशिष्ट्य बनलेलं आहे. ॲनिमेटेड व्हिडिओ, स्वाक्षरी मोहीम, रांगोळी स्पर्धा आणि मानवी साखळी उपक्रम अशा अनोख्या उपक्रमांद्वारे मतदारांशी जोडण्याचा राष्ट्रवादीचा प्रयत्न आहे. येत्या काही महिन्यात राज्यात मतदान होणार असून 9.5 कोटीहून अधिक मतदार आहेत. नाविन्यपूर्ण संकल्पना राबवताना आणि समर्थकांशी जोडण्यासाठी, संपर्क वाढवण्यासाठी पक्ष डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. अनेक रंग आणि पैलूंनी सजली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार मोहीम. ॲनिमेटेड व्हिडिओ, स्वाक्षरी मोहीम आणि मानवी साखळी उपक्रम ठरले आहेत ajitpawar यांच्या प्रचार मोहिमेच्या जमेच्या बाजू. आज शिरूर विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून मानवी साखळी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. विधानसभा मतदारसंघातील वाघेश्वर महादेव मंदिर, मांडवगण फराटा गावात मानवी साखळी बनवत शेकडो महिलांनी कल्याणकारी योजनांच्या समर्थनार्थ गावात जागृती मोहीम राबवली आणि यावेळी मांडवगण फराटा भागातील सरपंच समीक्षा अक्षय फराटे, महिला जिल्हाध्यक्षा मोनिका हरगुडे, महिला तालुका अध्यक्ष आरतीताई भुजबळ आदी उपस्थित होते. रविवारी पक्षाच्या महिला शाखेनं पुणे जिल्ह्यातील पर्वती आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन केलं होतं, ज्यात कल्याणकारी योजनांच्या समर्थनार्थ हजारो लोकांनी स्वाक्षऱ्या केल्या. या कार्यक्रमादरम्यान पक्षाचे प्रचार गीत दादाचा वादा वाजवलं गेलं आणि यावेळी लोकांनी गाण्याच्या बीटवर ठेकाही धरला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.